मयूर शिंदे दिग्दर्शित बाबू चित्रपट येत्या दोन ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे. अंकित मोहन, नेहा महाजन आणि रुचिरा जाधव यांची प्रमुख भूमिका असणाऱ्या या चित्रपटाचं प्रमोशन तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात करण्यात आलंय. या सोहळ्यात अंकित मोहननं धमाकेदार एंट्री करत टायटल सॉन्गवर नृत्याविष्कार सादर केला. टाळ्या शिट्ट्यांच्या जल्लोषात उपस्थितांनीही त्याला दाद दिली. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात मयूर शिंदे दिग्दर्शित बाबू चित्रपटाचं प्रमोशन झालं. हा चित्रपट दोन ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. अंकित मोहन, नेहा महाजन आणि रुचिरा जाधव यांच्या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. यावेळी अभिनेत्री स्मिता तांबे हिनं विद्यार्थिनींशी संवाद साधला. बाबू सिनेमातील गाण्यांवर ठेका धरला. सध्या जोरदार चर्चा सुरू असलेल्या या चित्रपटामधील कलाकार अंकित मोहन, स्मिता तांबे, दिग्दर्शक मयूर शिंदे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उपप्राचार्य सागर शेटगे यांनी मनोगत व्यक्त केलं. मास मीडिया विभागानं या कार्यक्रमाचं संयोजन केलं. यावेळी तेजस्विनी परबकर, दिग्विजय कुंभार यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.